नमस्कार मित्रांनो, राज्यातील दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ऊस गाळपाचे धोरण ठरविण्यासाठी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृह येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्री समितीची बैठक बावीस तारखेला होणार आहे. या बैठकीत ऊस गाळप हंगामाची तारीख पंधरा ऑक्टोबर की एक नोव्हेंबर हे निश्चित होण्याची अपेक्षा असल्याचे सांगण्यात आले आहे. मंत्री समितीच्या बैठकीत ऊसाची उपलब्धता व गाळपाचे नियोजन, हंगाम कोणत्या तारखेस सुरू करायचा त्याची निश्चिती, राज्य सरकार केंद्र सरकारकडील रकमा आणि साखर उद्योगाशी निगडीत महत्त्वाच्या उपक्रमासाठी साखर कारखान्याकडून करावयाच्या कपातीवर चर्चा अपेक्षित आहे. हंगाम दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये हंगामाच्या सुरुवातीस उपलब्ध दहा ते बारा कोटी टन ऊसापैकी दहा टक्के ऊस हा ऊस बेणे, चारा, गुळ खांडसरी, रसवंतीसाठी जाऊन प्रत्यक्षात नऊशे चार ते बाराशे पस्तीस लाख मेट्रिक टन ऊसाची उपलब्धता अपेक्षित होती. त्यातून सुमारे ब्याण्णव ते एकशे चार लाख मेट्रिक टन साखरेचे उत्पादन इथेनॉलकडे जाणाऱ्या साखरेव्यतिरिक्त होण्याचा अंदाज मंत्री समितीच्या बैठकीत वर्तवण्यात आला होता. राज्यात बारा ते तेरा लाख हेक्टरवर ऊसाचे पीक उभे आहे. एकूण प्रत्यक्ष ऊसाची उपलब्धता बाराशे ते साडेबाराशे साडेबाराशे लाख मेट्रिक टनापर्यंत राहू शकते. राज्यात मंत्री समितीचे ऊस गाळपाची हंगामाची तारीख निश्चित केल्यानंतर त्या तारखेपासून कारखान्याची धुराडी पेटणे अपेक्षित आहे. मात्र साखर आयुक्तालयाकडून ऊस गाळप परवाना न घेताच दरवर्षी ठराविक कारखाने विनापरवाना ऊस गाळप करीत करीत असतात. त्यांच्यावर कागदोपत्री दंडात्मक कारवाई होते. मात्र अशा विनापरवाना ऊस गाळप प्रकरणी दंड वसूल होत नसल्याचे दिसते. याबाबत बैठकीत चर्चा होणार का याकडेही लक्ष लागलेले आहे. तसे असले तरी काही ठिकाणी ऊसाच्या पिकाचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. अतिवृष्टीने ऊसाच्या पिकाचे खूप नो मोठे नुकसान झालेले. ऊसाचे पीक भुईसपाट झाल्याने गाळपावर परिणाम होण्याची शक्यता असल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. गेल्या चार ते पाच दिवसापासून राज्यात ठिकठिकाणी अतिवृष्टी पडत आहे आणि महापूर येत आहे. अशा परिस्थितीत ऊसाला पावसाचा तडाखा बसत आहे आणि गाळप हंगाम सध्या तरी सुरू करण्याची परिस्थिती नस नसल्याची शेतकऱ्यांमधून सांगण्यात येत आहे. ऊस जमिनीवर लोळल्याने त्याला पुन्हा कोंब फुटण्याची शक्यता असल्याने ऊसात पोकळी निर्माण होऊन ऊसाचा दर्जा कमी होत असल्याचेही शेतकऱ्यांनी सांगितलेले आहे. धन्यवाद.